balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, जय balumama. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथ नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, शेळ्यामेंढ्यांच्या नावानं चांग भलं, राजा वड्याच्या नावानं चांग भलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं. बोला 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 बाळूमामांच्या नावानं. मित्रांनो मी आता आलोय कोल्हापूरमध्ये यादवनगर मेन रोडला. तर यादवनगरमध्ये एका ठिकाणी अमावस्याला, दर अमावस्याला मामांचा भंडारा उत्सव होतोय आणि भंडारा उत्सवानिमित्त दर अमावस्याला प्रसाद इथं होतोय. तर ही सुरुवात आहे आणि ह्याचं भविष्यात मोठा वटवृक्ष होणार आहे. तर सुरुवातीला आपण इथं आलोय आणि ब- अनेक चार पाच वर्षांनी जर आपण आलो तर इथलं चित्र वेगळं दिसणार आहे आपल्याला. इथं जे काय मंडळी आहेत ते त्यांनी जो काय इथं भंडारा उत्सव सुरू केलेला आहे त्याच्याविषयी आपण माहिती घेऊया. आपल्यावर सगळी मंडळी आहेत इथली. जय balumama. सगळ्यांची ओळख सुद्धा करून घेऊया आणि माहिती घेऊया. जय balumama. अं, नाव सांगा तुमचं आधी पहिले. तुमचं नाव सांगा.
द्यामन्ना हळेजो.
तुम्ही बोलणार आहे?
जयवंत अर्जुना पाटील.
बोला.
वा बाळूमामाच्या नावाने चांग भले. आम्ही बाळूमामाच्या दर्शनासाठी एक शिष्टमंडळ गेलो होतो. त्यावेळेला आमचं एक मत ठरलं की बाबा बाळूमामाचा प्रसाद ज्या त्या अमावस्येला आपण ठ घालायचा. असे आठ दहा लोक आम्ही जे गेलो त्यांनी ठरवलं की महिन्याला काय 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 होईना पण आपण प्रत्येकानं काय असं मदत देऊन बाळूमामाची एक प्रतिष्ठान इथे प प्रा प्राणप्रतिष्ठा करायची असं आम्ही सगळ्यांनी ठरवल्यामुळं ज्या त्या अमावस्येला जे आम्ही जे शिष्टमंडळ आहे ते कोणी कोण त्याला मदत करतो, कोणी ते ज्याचे जो भक्त आहे तो आपला च्या काय तांदूळ दे काय दे हा सगळा भक्त मदत करत असल्यामुळे हा पाच सहा महिने झाले हा प्रसाद आम्ही नित्यनेमी अमावस्याला करत असतो. आणि त्यामुळे बाळूमामाचा इथं प्रसारण जास्त वाढत गेल्यामुळे आता काही काय दिवसानंतर ते समोर एक रा रा- यादवनगरला रोडवर जागा आहे, त्या जागेवरती बाळूमामाचं एक छोटंसं मंदिर बांधण्याची एक इच्छा मनात आलेली आहे. चार बाय चारचं की एक मंदिर बांधावं असा विचार झालेला आहे. त्यात बाळूमामाने जे प्र आम्हाला जर ताकद दिली, शक्ती दिली तर ते बाळूमामाचं मंदिरही तिथं प बांधणं बांधलं जाईल. आणि बाळूमामाचा या यापुढे असाच प्रसाद छोट्या मोठ्या स्वरूपात करत जाईल करत जाईल. बाळूमामाच्या नावाने चांग.
आता प्रसाद किती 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 दिवस झाले हा प्रसाद सुरू आहे?
चांग भलं सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
किती महिने?
हा प्रसाद आम्ही कमीत कमी सहा महिने झाले आता चालू ठेवलेला आहे आणि ह्या प्रसादाचा लाभ सगळ्याला, समाजालाही व्हायला लागला आहे. आणि इथल्या सगळ्या जी आमची मुलं मुलं सगळी आहेत, जे ज्या मोठी मोठी लोकं म्हणा, पोरं बाळ, ही सगळीजण या स आमोशाला प्रसाद जगतात आणि त्यांना सगळ्यांना बाळूमामाचा आशीर्वाद लाभावा हीच आमची कृपा, तुम्हीच कृपा.
अं, तुमचं नाव सांगा. नाव सांगा.
संतोष सोनटक्के.
नाव सांगा.
गणेश शिवाजी लागे बाळूमामाच्या नावानं.
चांग भलं, चांग भलं, चांग भलं. बोला मग.
जयवंत मधुराम पाटील बाळूमामाच्या नावानं.
चांग
भारत यशवंत सोनटक्के balumama नावाने चांग भलं.
चांग भलं.
परत एकदा बाळूमामाच्या नावानं. मी जयवंत मुतराम पाटील, जयवंत मुतराम पाटील, यादवनगर डोंबरवाडा सामाजिक कार्यकर्ता आहे. आणि आज चार ते पाच महिने झाले इथं महाप्रसाद, आता महाप्रसाद बाळूमामाच्या नावाने आम्ही आता इथं घालत आलेलो आहे. कारण की की ह्या प्रसादाचं कारण म्हणजे की बाबा एक बाळूमामाचा आम्हाला इथं स्थापना करायची आहे आणि आम्ही स्थापना करणार आहे. एक छोटंसं मंदिर एक आता ते आमचे भाऊ म- जसे म्हटले तसे त्या पद्धतीने आम्ही या सगळ्या गोष्टी करणार आहे. आणि इथून पुढं ह्या कामासाठी आणि ह्या बाळूमामाची महिमा वाढण्यासाठी असाच आम्हाला बाळूमामाचा आशीर्वाद मिळत राहो आणि आम्ही त्यांच्या पूर्व पूर्ण जोपर्यंत आमच्या ज- जीवात जीव बाळूमामाचा जोपर्यंत आमच्यावर आशीर्वाद आहे तोपर्यंत आम्ही हे कार्य करत राहणार आणि बाळूमामाचा आशीर्वाद कायम राहणार. बाळूमामाच्या नावानं.
जय balumama. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. यादवनगर मेन रोड इथं बऱ्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे सगळेच भक्त balumama भक्त आहेत. त्यापैकी आमच्यातलेच पै पाहुणे आहेत, मित्र आहेत, लहान लहान आहेत, मोठे आहेत. यांनी एक प्रस्ताव मांडला की बाबा आम्हाला सर दर टायमाला सायकलीने चालत सायकलीवरनं जातात पहाटे, सायकलीवरनं जातात आमोशाला आणि सायकलीवरनं परत रिटर्न येतात.
बर
काय काय जण आहेत की चालतसुद्धा जातात पहाटेचं.
बर बर बर
यांच्या मनात इतकी भावना जा जागृत झाली बाळूमामाबद्दल की यांना असं ठरवलं की आम्हाला प्रसाद चालू करायचा आहे. त्यावेळी ते आमच्याकडे आले, त्यांनी विचारलं असं करा, म्हणजे सगळ्यात चांगली गोष्ट आहे, म्हणजे चांगलं चालू करा. थोडं थोडं क नवीन नवीन त्यांच्याकडनं थोडं इकडे तिकडे चुका होत राहिल्या, त्या सुधरत गेल्या. त्यांनी चार महिन्यात एवढा मोठा प्रसाद चालू केलेला आहे की डवरी वसाहत असेल, डोंबारी समाज असेल, इकडं आजूबाजूचे आहेत, येणाऱ्या जाणारे जे मेन रोड आहेत, या सगळ्यांना टोटली बाळूमामाच्या प्रसादाचा लाभ मिळतोय. आणि प्रसिद्धात एवढा यांचा वाढला आहे की माणसं आता यांच्याकडे होऊन यायला लागले की आम्ही हे देतो, आम्ही ते देतो, आम्ही ते देतो. आता तुझे सर म्हणले तसे की झाडाचा एक वटवृक्ष होणार आहे, त्या सावलीखाली सगळी येणार आहे. तसं हा बाळूमामाचा प्रसाद चालू आहे. त्याच्यात आम्ही बी फुल ना फुलाची पाकळी थोडंफार त्याला सहकार्य असते. आणि सगळ्यात मोठं भाग्य म्हणजे की सुरुवातीपासून आरतीचा मान आम्हाला आला आहे, शेवटपर्यंत आम्हाला राहावा एवढीच प्रार्थना आहे. आणि सगळ्यांना वर असाच बाळूमामाचा आशीर्वाद राहावं आणि सगळ्यांनी असं देवात रमात राहावं आणि सगळ्या गोष्टी चांगल्या घडाव्यात. आणि एवढंच म्हणतो, बोला बोला बाळूमामाच्या नावानं चा थोडं वाढतीला घ्या जरासं.
संस्थापक आहे तिथं त्यांनी
हां.
तर तर मित्रांनो, ह्याप्रमाणे इथं सगळं हे मोठ्या उत्साहात सगळं सुरू आहे आणि लवकरच आपल्याला आणखीन एकदा इथं येऊन पुढच्या सगळ्या प्रवास आपल्याला इथून इथून पुढं आपल्या चॅनलवर टाकायचाच आहे. सुरुवात जी आहे ह्या व्हिडिओनं करत आहोत, पण पुढं आपण भरपूर आपण व्हिडिओ करणार. जय balumama. balumama
जय balumama.
हो, आज आज पाठवतो का तुम्हाला हे झाल्यावर. जय balumama.
जय balumama.
फोटो जाऊ दे होय की नाही चॅनलवर.
नवरा बायकोनेच आणलेला ते फोटो.
हां.
होय, त्याने नवरा बायको आदमापूरला गेलेला का नाही?
त्याच्या सून वारल्यावर ते माझा आमचा नवरा बा- मालक वारले.
नमस्कार, जय balumama. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. आज एक मला इथं देवचंद कॉलेजमध्ये अशी एक व्यक्ती भेटलेली आहे, ती खरंच देवाच्या घरातली व्यक्ती म्हणायला पाहिजे. कारण का मामांच्या अं, मामांच्याकडे राहणारे वसंत पडवळे मेजर, म्हणजे आप- आपण त्यांना मेजर मामा म्हणून ओळखतो. मामांच्या बकऱ्यातच ते मोठे झाले आणि मिलिटरीमध्ये भरती झाले. तर त्यांचा त्यांचा नातू आपल्याबरोबर आता आहे, वसंत पडवळे मेजर मामांचा नातू. अं, त्याची आपण ओळख करून घेऊ. नाव सांग.
धन्यवाद. माझं नाव आदित्य पाटील, आदित्य प्रकाश पाटील.
अं, मेजर मामांशी तुझं नातं काय आहे?
मेजर मामा माझे आईचे पप्पा.
पप्पा. अं, त्याच्याविषयी काय माहिती आहे तुला? ते मामांच्या मामांच्या बकऱ्यात वगैरे होतं.
काय माहीत नाही.
तू बकऱ्यात कधी गेला होतास का?
गेल तुम्ही.
बकऱ्यात गेला होता. सेवा झाल्या बकऱ्यांची?
ते झाल्या.
तुझं नाव काय?
करण राजाराम
तू आता शाळेला कुठं आहेस?
सावर्डे बुद्रुक गावात.
काय काय काय
श्री महालक्ष्मी हायस्कूल, सावर्डे बुद्रुक.
पुढं काय उद्देश आहे? काय पोलीस भरती होणार आहेस, मिलिटरी भरती होणार आहेस, काय होणार आहेस?
आर्मी.
आर्मी. आता आजोबा आर्मीत होते म्हणजे आजोबांच्या ह्याच्यानं काय होतंय का बघ आर्मीत. आपण सगळ्यांना शुभेच्छा देऊया त्याला आर्मीत भरती होण्यासाठी. आता तो दहावीला आहे, दहावीला सुद्धा चांगले मार्क मिळू देत आणि त्या आर्मीमध्ये सुद्धा भरती होऊ दे.
काय आहे?
जय balumama. बाळूमामांच्या नावानं चांगलं. तर नमस्कार, जय balumama. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, इथं शिरमाबाई अं, सावंत यांच्या घरी आम्ही आलोय. त्या आता गेलेत दवाखान्यामध्ये, त्यामुळे त्यांच्या सुनबाई इथं आहेत आपल्याबरोबर. अं, त्यांच्याकडे आपण ए- ह्या महिन्याची एक हजार एक रुपये पेन्शन जमा करत आहोत आणि ते जे प्रदान करत आहोत ते संजय देसाई यांच्या हस्ते, गडहिंग्लज संजय देसाई, गड संजय पाटील यांच्या हस्ते, सारखं नाव चुकते बघा, संजय पाटील राधानगरी, ज्यांचं आता हॉटेल गडहिंग्लजमध्ये आणि आदमापूरमध्ये सुद्धा आहे, त्यांच्या हस्ते आपण ही पेन्शन सुपूर्द करूया.
संजय पाटील. होय.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हसना अप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, आई मरगुबाईच्या नावानं चांग.
नावानं चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं.
मित्रांनो नमस्कार, जय balumama. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हसना अप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं, राजा वड्याच्या नावानं चांग भलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं. बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आपल्या घरी आज आपल्याला भेट देण्यासाठी अं, संदीप ताटेजी आणि त्यांचे सहकारी आलेले आहेत अं, म्हापश्याहून, डिचोली गोवा येथून. तर आपण त्यांच्याशी हितगुज करूया. मित्रांनो, मी त्यांना आपला बाळूमामांचा विजय ग्रंथ त्यांच्या घरी असेल असू दे अगर नसू दे, पण मी हा विजय ग्रंथ त्या सगळ्यांना भेट देणार आहे आणि त्यांना अशी विनंती करणार आहे की वर्षातून किमान एकदा तरी या ग्रंथाचं पारायण, अं, वर्षभर वाचा हा ग्रंथ, पण एकदा तरी वर्षातनं श्रावणात असू दे किंवा तुम्हाला ज्यावेळी जमेल त्यावेळी या ग्रंथाचं अं, जसे पारायण पद्धती सांगितली आहे तशी पारायण पद्धती तिघांच्याही घरी व्हावं यासाठी हे पुस्तक मी त्यांना भेट देणार आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग.
मी गोव्यावरून आलो आहे, बिचोली तालुका, गाव आमचा बोर्डे लाखेरे. तिथे आम्ही बाळूमामांचं मंदिर आहे. बाळूमामाच्या मंदिरासाठी आता जन्मोत्सव असल्याकारणाने आम्ही आदमापूरला जात आहोत.
आशीर्वादाचा नारळ आणण्यासाठी. जन्मोत्सवाचा कार्यक्रम असतो. भक्त लोक येतात. अमावास्येला पण आम्ही प्रत्येक अमावास्या साजरी करतो. खूप सारे भक्त लोक येतात आणि भंडारा उत्सव पण साजरा करतो. गोव्यामध्ये बिचोली तालुक्यात लाखेऱ्या गावामध्ये हे मंदिर आहे आमचं.
आणि म्हापशाजवळ
म्हापशावरून एक वीस किलोमीटरला.
वीस किलोमीटर. हां हां.
हो, म्हापशावरून वीस किलोमीटरला.
हं, हं, हं.
आणि चांगला असा लोकांचा प्रतिसाद आहे. भक्त माऊली खूप असे येतात. सर्वजण असे आनंदाने येतात, आनंदाने जातात.
आणि आणि विशेष म्हणजे तुमच्या मंदिरात एक वाखाणण्याजोगी गोष्ट किंवा सगळ्यांनी लक्षात घ्यावी अशी गोष्ट म्हणजे आरती अगदी बरोबर टायमिंगला, हां टायमिंगला होते.
बरोबर साडेसात वाजता टाईम. एक मिनिट पण आम्ही पुढे जाऊ देत नाही, पाठी राहू देत नाही. बरोबर साडेसातला आमची आरती होते.
आणि तुम्ही विशेषतः भंडारा उत्सव दिवशी अगदी पारंपरिक वेशभूषेमध्ये असताय.
हो हो. आणि आमचं पुजारी पण असतात. आमची सकाळी सातच्या अगोदर पूजा कंप्लीट होते प्रत्येक दिवशी.
हं. हां.
पुजारी पण आमचे पूर्ण दिवसभर असतात. ते आत गाभाऱ्यामध्ये जातात. त्यांचा वेश पारंपरिकच असतो पू पूर्ण वर्षभर असं कधी.
पारंपरिक वेश. खरंच तो सोहळा खरंच बघण्यासारखा असतो. मी सगळ्यांना विनंती करेन की सगळ्यांनी एकदा तरी किमान म्हापशाच्या डिचोलीच्या मंदिरामध्ये, डिचोली लाखेरे लाखेरे बोर्डे या गावच्या मामांच्या मंदिरामध्ये भंडारा उत्सवाचा सोहळा सगळ्यांनी एकदा तरी अनुभवावा.
फेब्रुवारी महिन्यामध्ये असणार भंडारा.
हां, जय balumama.
जय
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सूरज रामा फाले. मी लाखेरे गावाचा आहे तिकडचा.
जय balumama.
माझे नाव बिंदेश सखाराम फाले.
जय balumama.
जय balumama.
खरोखरच मित्रांनो, एकदा इकडं येऊन मामांच्या उत्सव कसा असतो आणि उत्सव अनुभवण्यासारखा असतो आणि अगदी नियमानुसार, अगदी नियम तंतोतंत पाळून, बरं त्याबरोबरच उत्साहसुद्धा इतका कार्यकर्त्यांचा असतो, फार म्हणजे फार मोठा उत्साह असतो आणि भक्तांची सुद्धा फार गर्दी असते आणि दिवसेंदिवस वर्षानुवर्षे हा उत्सव मोठा होत चालला आहे. आपलीही उपस्थिती या त्या ठिकाणी प्रार्थनीय आहे. आपणही गोव्यामध्ये असा किंवा इकडं वर घाटावर असा, सगळ्यांनी तिथं जाऊन भंडारा उत्सवाला हजर राहावं आणि तिथला उत्सव एकदा अनुभवावा. जय balumama. बाळूमामांच्या नावानं चांग चांग.
चांग.
मामा मी शरण आलो तुझ्या पाया.